नमस्कार, फॅशन अँड स्टाईलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक ट्रेंडिंग साडी जी आपण Meeshoवर ₹400 खरेदी करू शकतो. हो, अगदी योग्य. ही आहे एक सुंदर कॉटन लिनन डिजिटल प्रिंट साडी जी खूपच आरामदायक आणि आकर्षक आहे. या साडीची खासियत म्हणजे तिचा डिजिटल प्रिंट, जो अत्यंत आकर्षक आणि मॉडर्न आहे. त्यावर असलेले रंग आणि डिझाईन आपल्याला एक वेगळा लुक देतात. ब्लाऊजसुद्धा कॉटन लिननचा आहे आणि तो रनिंग आहे, म्हणजेच तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे फिटिंग आणि डिझाईन कस्टमाइज करता येईल. ब्लाऊजचा पॅटर्न सॉलिड आहे, जो साडीच्या प्रिंटसोबत उत्तम मॅच होतो. साडीची किंमत फक्त ₹400 आहे, म्हणजेच एकदम बजेट फ्रेंडली. तुम्ही जर Meeshoवरून ही साडी घेणार असाल तर त्याच्या ट्रेंडिंग डिझाईनमुळे तुम्ही कोणत्याही कार्यक्रमात आकर्षणाचा केंद्रबिंदू बनवू शकता. तर ह्या साडीवर तुमचा काय विचार आहे, तुम्हाला या साडीची माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन फॅशन ट्रेंडसाठी आम्हाला फॉलो करा. धन्यवाद.